भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील रहिवासी असलेल्या तृतीय पंथीयावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना भुसावळ शहरातील रेल्वे स्थानकाच्या दक्षिण भागातील डी आर एम कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे तृतीयपंथीयांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अजूनही शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. अजूनही संबंधित घटनेतील संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. संबंधित आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी तृतीयपंथीयांकडून केली जात आहे. तू आमच्या टोळीमध्ये सामील हो, भुसावळच्या टोळीमध्ये राहू नकोस असे म्हणत तानियावर संशयितांनी हल्ला केल्याचे तानिया यांनी म्हटले आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ. काय नाव आहे आपलं?
माझं नाव आहे तानिया किन्नर.
काय झालं आपल्यासोबत?
माझ्यावरती हल्ला झाला. मी माझ्या घरी नकली तृतीयपंथी आले होते. त्यांनी मला धमकवलं होतं अर्ध्या रस्त्यामध्ये अडकून रात्रीला. त्यांनी मला धमकवलं. ते बोलले की आमच्या टोळीमध्ये सामील हो. त्यांच्या टोळीचं नाव आहे अशफाक बागवान, हे त्यांच्या टोळीचं नाव आहे. तिच्यामध्ये चांद तडवी, विशाल घुले आणि एक मोना नावाची किन्नर आहे, लेडीज आहे. यांनी मला धमकवलं. ते बोलले तू भुसावळच्या टोळीमध्ये नको येऊ, तू अगर भुसावळच्या टोळीमध्ये दिसला तुला जिवंत मारण्याचे त्यांनी मला धमकी दिली. मी ते नंतर नजरअंदाज केली. मी ज्या भुसावळला आले, भुसावळ पोरांनी मला अटकवलं आणि तिथं त्यांनी मला चाकू मारण्याचा प्रयत्न केला. मी ते गळ्यावरती मारण्याऐवजी मी तो हात हटवला, ते चाकू माझ्या काय डोक्यावरती बसला आणि त्यांनी माझे केस पण कापले.
अच्छा, मग याबाबत आपण यापूर्वी काही निवेदन दिले का कुणाला?
मी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं आमच्या संरक्षणाबद्दल, आमची डुप्लिकेट किन्नरांची आम्हाला सुटका द्यावा म्हणून. त्यांचा आम आम्हाला अजूनपर्यंत दखलंदाज घेतलेला नाही आहे,
पोलिसांनी काही आरोपींना अटक केलं आहे का?
नाही केलं आतापर्यंत.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव राकेश सूर्यवंशी आहे. मी आज सिटी पोलीस स्टेशनला सुद्धा जाऊन आली, पण सिटी पोलीस स्टेशन गेल्यानंतर मला माहिती पडलं की आतापर्यंत आरोपीला अटकसुद्धा केली गेली नाही आणि कोणत्याच प्रकारे कोणी कोणतीच कारवाई केली गेलेली केलेली नाही. माझ्या तृतीयपंथीला सुद्धा पोलीससुद्धा इथे जाबजबानी घ्यायला सिव्हिल उच्च ला ना उच्च रुग्णालयाला पोलीससुद्धा इथे काही इन्क्वायरीला आलेले नाही आतापर्यंत. ही कसल्या पद्धतीने इन्क्वायरी होते, काय होते? मी पोलीस प्रशासनाला विचारणं चाहते की किन्नरांच्या गोष्टीकडे फोकस करावा. अगर पहिलेच फोकस केलं असतं तर आज तान्यासोबत हा तान्या किस्सा घडला नसता आणि मी नाही मला नाही वाटत की पुढं अजून हा सिलसिला चालत राहावा. म्हणून नकली तृतीयपंथी जे मुलांनी यांना मारलेले आहे त्यांच्यावर उचित ते उचित कारवाई केली जावी.
भारत. मी आशिष रावण बावीसकर, राहणारे भुसावळ. काही दोन महिनेपूर्वी माझ्या पण घरावर हल्ला झालेला होता. तर मी कलेक्टर ऑफिस अजून एस पी ऑफिसला निवेदन दिलेलं होतं. अजून त्याच्या विरुद्ध आता आठ दिवस पहिले माझ्या शिष्यांना आम्ही येऊन निवेदन दिलेलं होतं. पोलीस प्रशासनाने याच्यावरती जाच करावा, कडी तर कडी या लोकांवर कठोर तर कठोर कारवाई करावा आणि त्यांना जलद जलद अटक करायला पाहिजे. का की आतापर्यंत चोवीस तास तर होऊनच गेलेले असेल, आतापर्यंत आरोपी अटक नाही आहे. अशफाक अशफाक एक नकली तृतीयपंथी आहे. यो सगळा खेडचा लीडर तोच आहे. न तोच पोरं लावून माझ्या शिष्यांना मारत असतो, बाला काटत असतो. आज त्याचा जीव गेला असता, त्याच्यावर एवढा हल्ला झालेला आहे. एक घंटाभर माझं शिष्य तिथं सी सी टी कॅमेरा असल्यावर बी सी सी टी कॅमेरे चेक करावा की कोण मारलं त्याला कोण नाही. पुरी जाच करून पोलीस प्रशासनानं तपास लावा ना जल्द तर जल्द आरोपी लोकांना अटक करायला पाहिजे. जय भीम.